नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जीवनात सुख शांतीसाठी अध्यात्म आवश्यक आहे. गुरुविना मार्ग नाही. योग्य मार्ग दाखवणाऱ्या गुरु आणि साप्रंदायाचे अनुयायी व्हावे, असे युवा प्रचारक महात्मा नारायण चव्हाण यांनी जाफराबाद येथे सत्संग सोहळ्याप्रसंगी सांगितले. येथील आदर्श नगर श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक बाल संस्कार केंद्राच्या मैदानात Sant Nirankari अध्यात्मिक सत्संग सोहळा संपन्न झाला. यावेळी महात्मा नारायण चव्हाण मार्गदर्शन करीत होते. यावेळी बोलताना नारायण चव्हाण म्हणाले की, Sant Nirankari आध्यात्मिक सत्संग सोहळ्याप्रसंगी शालिकरामजी चौरे, संतोष सेगावकर, राजकुमार पारस, संपतराव काटोले, शिवाजी गिरणारे यांच्यासह भोकरदन, जाफराबाद, चिखली, देऊळगाव राजा तालुक्यातील गावातून महिला, नागरिक, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ईश्वराची, देवाची ओळख या सद्गुरूच्या कृपेने या ठिकाणी होणार आहे. आणि देवाची ओळख करून देण्यासाठी आज बघा, आज आपलं सर्वांचं परमभाग्य आहे. या ठिकाणी आमचे त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मविष्णू महेश असे ज्ञानराजाचं आज या ठिकाणी गौगौ आहे. त्या नगरीतून सुद्धा या ठिकाणी शेगोकारजी महात्मा जे ज्ञानदान करतात ते सुद्धा या मनुष्य देहामध्ये आलेलो आहोत. तर त्या देहाचं सार्थक करण्यासाठी संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे, धर्मग्रंथाने सांगितल्याप्रमाणे, जसं धर्मग्रंथ संत शाहीर म्हणतात, जाणून करा कल्याण ऐसे सांगती वेद पुराण. कारण सर्वांनी सांगितलं की पहिले या देवाला जाणून घ्या आणि नंतर भक्ती करा. पाहिल्या विना मन न माने. तर आपण जोपर्यंत पाहतच नाही तोपर्यंत या देवाविषयी आपल्या मनामध्ये प्रेम उत्पन्न होतं आणि जेव्हा प्रेम उत्पन्न होईल तेव्हाच भक्तीला आहे. प्रेमामुळं सत्संगाची आम्ही तुम्ही सर्वजण मानव मात्रा माणसा माणसापासून दुरावलेला आहे. हरीशी करुणा येईल तुझी. ते एका तत्वामध्ये जेव्हा आम्ही बांधल्या जाऊ, आम्ही पाहतो 108 माळ्याची 108 महिन्याची माळा असतो तेव्हा ते एकत्र असतात. तसं आम्ही सत्संगाचे मानव आहे मानवासारखे, परंतु सत्संगाची ज्ञानाचा धागा जोपर्यंत त्यात फिरवला जात नाही तोपर्यंत आमच्यामध्ये माणसा माणसामध्ये प्रेम, भाईचारा, एकोपा असा हे सत्संगाची या ठिकाणी त्याच्याशी होणार नाही जोपर्यंत ज्ञानाचा धागा त्याच्यात जाणार नाही. सुई मात्र धागा घातला की ती सगळ्यांना एकत्र केल्याची राहत नाही. असा हा सुईचा ज्ञानाचा धागा आज या ठिकाणी आम्हा तुम्हाला सर्वांना संधी चालून आली आहे. या संधीचं सोनं करून घ्या. संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, जन्माचे ते मूळ पहावे शोधून तया विना जीवा.
म्हटलेलं आहे की नाना देवाच्या नाना प्रतिमा, लोकपूजिती धरून प्रेमा, ज्याची प्रतिमा तो परमात्मा कैसा आहे ओळखले पाहिजे. नाना नेमका आहे कसा, नेमका कुठे आहे हे आम्ही अगोदर जाणलं पाहिजे. म्हणून साधू संतांनी आवाज दिला की जयास वाटे देव पाहावा तयाने सत्संग धरावा, सत्संगाविना देवादिदेव पाविजेत नाही. की संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंते. की संतांच्या संगतीमध्येच भगवंताची ओळख होते. कारण संत मिलावे गुरु, गुरु मिलावे राम. संत हे गुरुची भेट घालून देतात आणि गुरु रामाची ओळख या ठिकाणी करून देत आहेत. आणि म्हणून आज आपण पाहतो की जो भगवंत निर्गुण आहे, निराकार आहे, सर्व ठिकाणी आहे, सर्व व्याप्त आहे. जसं भगवान कृष्ण म्हणतात की अर्जुना, माझं 3.5 हाताचं शरीर म्हणजे देह नाही, देव नाही. मग देव कसा आहे की नैनन छंदती शस्त्राने नैनन दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापनो शोषिती मारुतः. की मला शस्त्र कापत नाही, अग्नी जाळत नाही, पाणी भिजू शकत नाही, हवा उडून नेऊ शकत नाही, असं माझं स्वरूप आहे. मग त्या देवाची ओळख, त्या देवाची जर जाणकारी करायची असेल तर साधू संतांनी आवाज दिला की सद्गुरुमुखी होई ब्रह्मज्ञान तेव्हा कळे खुण विठ्ठलाची. की सद्गुरूच्या मुखातून जेव्हा आम्हाला ब्रह्मज्ञान होते तेव्हा तो देव कळतो, तेव्हा त्या देवाची ओळख होते आणि नंतर मग आपण खऱ्या अर्थाने त्या भक्ती मार्गाला लागतो आहे. आज आपण जी भक्ती करतोय सगळी ज्ञानपूर्व भक्ती आहे. ज्ञानपूर्व भक्तीने निश्चित चांगलं कर्म आहे. ती जी कर्म करतो आम्ही, मंदिरामध्ये जातो, मस्जिदमध्ये जातो, निश्चित ते चांगलं कर्म आहे. यज्ञ करत असेल, त्या ठिकाणी भंडारा करत असेल, ते चांगलं कर्म आहे. परंतु ते ज्यासाठी नरदेह दिला ते मुक्ती आणि मोक्षाचं काम मात्र ते निश्चितच या भक्तीने होणार नाही. म्हणून ही जी भक्ती करायची असेल तर त्याला ज्ञानोत्तर भक्ती म्हटलेलं आहे की ज्ञान घेतल्यानंतर
जाणून नेहमी करावा विचार या जीवनाचा. केवळ आधार या.
त्या पानानं ते झाड एवढं व्यापून असतं, त्यातली फांदी कुठं हे कळत नाही. त्या पानासारखा म्हणले हा निर्गुण निरंकार परमात्मा एवढा व्यापून भरलेला आहे. म्हटले एक क्षण एक जागा अशी शिल्लक नाही जिथं तो नाही आहे. सुईच्या टोकावरती सुद्धा मोजणे इतकी जागा नाही जिथं तो परमात्मा नाही आहे. मग तो परमात्मा मी पाहिलाय का? परमात्मा पाहण्याचा विषय आहे. लहानपणापासून बोलत आलो, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. फक्त बोलतच आलो, बोलण्यामध्ये 80 वर्ष गेली, 60 वर्ष गेली सत्संगाची. विठ्ठल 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 बोलून कळला का?
अरे जो विश्वामध्ये ठसून भरलेला आहे आणि ज्याचा लय होणार नाही असं रूप विश्वाचं पाहिलं का विठ्ठलाचं? अरे नामदेवाच्या कीर्तनामध्ये विठ्ठल नाचत होता तरी त्याला कळला नाही महाराज आपण कोणत्या भ्रमात आहे. ज्याच्या हातानं नैवेद्य खात होता विठ्ठल परमात्मा, आणि त्याच विठ्ठलानं सांगितलं नाम्या तू कच्चा आहे म्हणले जा औंढा नागनाथाला, तुमच्याच एरियामधलं मंदिर आहे सत्संगाची, तिथे गेले खेचर स्वामींच्या चरणावरती नतमस्तक झाले. इतिहास सगळ्यांना तोंडपाठ आहे. मग परमार्थाच्या वाटेवरती जाताना माझं सत्संगजी माझी कुठं गफलत झालेली आहे, कुठं मी अडचणीत आलेलो आहे, माझा परमार्थ त्या दिशेने का जात नाहीये, थोडंसं ओळखणं गरजेचं आहे. आणि तुम्ही भाग्यवंत आहात, सत्संगाची सहजासहजी भेटलेला आहे, सहजासहजी कुणीतरी देवाच्या चिंतनाचा हा सुंदर असा मौका ज्याच्यामध्ये आपण सर्वजण सामील झालेलो आहे. जसं महात्म्याने जिकर केला, हनुमान जयंतीचा आजचा हा पवित्र दिवस की ज्यांचं नाव घेतल्यानंतर सेवेची महिमा कळते, रामाला रिझवण्याची, रामाला ओळखण्याची रीत कळते, त्यांचा हा जयंतीचा दिवस. राम परमात्म्याला जर कोणी ओळखलं असेल तर ते हनुमंतानी. ना तो सुग्रीवाला समजला, ना तो बालीला समजला, ना इतरांना समजला. सगळ्यात पहिला प्रभू रामचंद्राजींना जर कोणी ओळखलं असेल तर ते हनुमान रायांनी. कारण का, तो निस्सीम भक्त आहे, तो स्वामीचा सेवक आहे, जो आपल्या परमात्म्याला ओळखू शकतो. इतर सर्व जंगलातून राम परमात्मा सीतामातेच्या शोधामध्ये भटकत आहेत, फिरत आहेत. सत्संगजी अनेक ठिकाणाहून गेले, अनेक राज्यामधून गेले, अनेक लोकांना भेटले, पण त्यापैकी कोणी ओळखू शकले नाही की हा तीन लोकाचा मालक आहे. त्यापैकी कुणाला हे समजलं नाही की ह्या रामाची शक्ती किती आहे, रामाची ताकद काय आहे. राम परमात्मा वृक्षाला विचारतोय, वेलीला विचारतोय, फुलांना विचारतोय, पानांना विचारतोय, पशुपक्ष्यांना विचारतोय की माझी सीता कुठं आहे. आणि सगळ्यांना असं वाटत होतं की हा कोणी तर सर्वसामान्य मनुष्य आहे जो आपल्या पत्नीच्या विरहामध्ये वेड्यासारखा फिरत चाललेला आहे. पण जेव्हा हे फिरत फिरत जाताना हनुमंताची भेट झाली ना, एका क्षणामध्ये ओळखलं सत्संगजी, कारण ज्याच्या समोर त्याचा प्रभू उभा राहतो ना, त्याच्या ते चैतन्यच समजून जातं सत्संगजी. आणि अशा सेवेचा महिमा जाणे हनुमंत जेने सीता कांत सुखी केला. भक्तीची वाट जर सत्संगजी कोणी पाहिलं असेल, इतिहास साक्षी आहे, जेवढे रामाचे मंदिर आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये, प्रत्येक गावामध्ये हनुमंताचं मंदिर आहे. याचं कारण काय? आजच्या दिवसाच्या सत्संगाची सुरुवातच आपण त्या ठिकाणाहून करूया.
राम राम मैं कहता था पर राम दिखाया मुर्शद ने, उठना बैठना खाना पीना सब सिखाया मुर्शद ने. ज्याचं नाव लहानपणापासून आपण घेत आलेलो आहे. लहानपणामध्ये टीव्हीवरती एखादी सिरियल लागायची, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही असायची, रामायण लागायचं, महाभारत लागायचं आणि कौतुकानं आपण सर्वजण, कुठं लाईटची व्यवस्था असायची नसायची, एखाद्याच्या घरामध्ये टीव्ही असायचा, शेजारी पाजारचे लोक जमा होऊन ते टीव्ही पाहायचे आणि कुठं तर कुतूहल मनामध्ये निर्माण झालं, रामायणामध्ये असं घडलं, महाभारतामध्ये असं घडलं. आणि हे सात्संगाची भक्तीचे संस्कार कुठून तर कुठून आपल्या अंतरंगामध्ये बिंबले, त्याची सुरुवात झाली. पण त्याच्या पुढं काय, त्याच्या पुढं काय सत्संगाची, ज्या प्रकारे सत्संगजी हनुमंताला ती कृपा झाल्यानंतर कळालं की मी तीन लोकाचा मालक आहे, ज्याप्रमाणे विभीषणाला सत्संगजी जेव्हा साक्षात प्रभू रामचंद्रांचं दर्शन झालं तेव्हा कळालं की तीन लोकाचा मालक म्हणजे काय आहे. आपल्या भक्तीची सुरुवात कधी होणार, आपल्या भक्तीची मार्ग सत्संगजी त्या दिशेने कधी जाणार? देव या विषयावरती सत्संगजी लहानपणापासून, लहानपणामध्ये जेव्हा मुलं लहान असतात, आई सत्संगजी शिकवते, तुळशीच्या वृंदावनाला नमस्कार कर, त्याच्या भोवती फेरा मार, हे संस्कार लहानपणी होतात सत्संगजी. आपण जाता येता कुठं आपल्याला एखादं मंदिर दिसलं, आपण नतमस्तक होतो, गाडीमधून असोल कुठे असोल, आपण त्या ठिकाणी आपली भावना सत्संगजी बिंबलेली आहे म्हणून नतमस्तक होतो. तर सत्संगजी जाणकारीचा जिथं विषय आहे, अरे ज्या प्रभू रामचंद्रांनी स्वस्वरूपाची प्राप्ती करून घेण्यासाठी वशिष्ठ गुरूंना शरण गेले आणि ओळखून घेतलं की मी कोण आहे तत्वरूपानं, जे स्वतः जन्माला आले, जो स्वतः सर्व शक्तींचे सर्व विद्यांचे विभूषित असणारे प्रभू रामचंद्र परमात्मा, ते सुद्धा वशिष्ठ मुनींना शरण गेले. कशासाठी गेले? जीवनामध्ये गुरुची गरज ही आहे. आपल्याला सगळ्यांना हेच वाटतं की माझं सगळं व्यवस्थित सुरू आहे, माझं सगळं सुरळीत सुरू आहे, माझ्या घरामधले सगळे साधनं सुविधा व्यवस्थित आहेत, घर आहे, गाडी आहे, घरामध्ये सगळे नोकर चाकर सगळं व्यवस्थित आहे, मग याची गरज काय आहे? मग काय येऊन इथं बसायचं? का सत्संग ऐकायची? का संत महापुरुषांचे विचार ऐकायचे? का जीवनामध्ये गुरु असायला पाहिजे? ज्याच्या जीवनामध्ये गुरु नाही त्याचा प्रवासच सुरू नाही सत्संगाची, त्याचा परमार्थ सुरूच नाही. कारण जोपर्यंत कोणतीही गोष्ट जाणून घ्यायची असेल तर शिकवणारा कोणीतरी लागतो, त्याच्याशिवाय ती गोष्ट साध्य होत नाही, आत्मसात होत नाही. संसारातल्या छोट्या छोट्या गोष्टी शिकवण्यासाठी सुद्धा गुरु लागतो. क्षुल्लकातली क्षुल्लक गोष्ट शिकण्यासाठी जीवनामध्ये गुरु लागतो. आणि मग सत्संगाची जिथं एवढी मोठी परमार्थ करण्याची गोष्ट आहे, देवाला ओळखण्याची गोष्ट आहे, भक्ती हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. हे विना गुरुचं कसं काय करणार?
संसारामधली एखादी छोटीशी गोष्ट साधं सात्संगाची, जसं आपण जेव्हा आपली मुलगी थोडीशी मोठी होते, आई सात्संगाची तिला घरातल्या काही गोष्टी शिकवायला लागते. जेव्हा ती मुलगी अजून थोडीशी मोठी होते सात्संगाची, ती आई तिला थोडासा स्वयंपाक करायला शिकवते. भाकरी कशी करायची, चपाती कशी करायची, स्वयंपाक शिकवते ना. जिनं लग्न होऊपर्यंत कधीच सात्संगाची स्वयंपाक किचन मध्ये गेली नाही आणि लग्न झाल्याबरोबर सात्संगाची त्या मुलीला जर तिच्या सासरी गेल्यानंतर म्हटलं की बाई तू आता भाकरी कर, पिठाची आणि मिठाची भेट होईल का, पाणी किती टाकायचं, त्याच्यामध्ये पीठ किती टाकायचं, हे शिकवायला सुद्धा गुरु लागतो. मग हे संसारातल्या गोष्टी शिकताना आपल्याला समजतं. मग परमार्थाच्या बाबतीमध्ये काय अडचण आहे? संत महापुरुषांनी सांगितलं गुरुशिवाय नाही सात्संगाची. हा देव, हा परमात्मा, त्याला तुम्ही राम म्हणा, अल्लाह म्हणा, गॉड म्हणा, वाहेगुरु म्हणा, श्रीकृष्ण म्हणा, काहीही म्हणा, ज्या नावानं तुम्ही याला हाक माराल, नावागणिक परमात्मा वेगळा नाही, तो एकच आहे. एक देव आहे खरा, माया आटीला पसारा, शरण जावे संत जनानी, सत्य मानावे निर्गुणा. संत महापुरुषांनी प्रमाण उगच नाही दिलेले आहे. संत महापुरुष सहज सांगतायत की ज्या देवाची तुम्हाला ओळख करायची आहे, जाणकारी करायची आहे, ज्याची तुम्ही भक्ती करता, ज्याची तुम्ही पूजा करता, ज्याचं तुम्ही ध्यान करता, ज्याचं तुम्ही स्मरण करता, तो आहे कसा हे ओळखणं गरजेचं आहे. आणि तिथंच संत समजवतात, ओळखीला हरी धन्य तो संसारी. तुम्ही संसार करताय ना, करा म्हणले, हरकत नाही, पण ज्यानं हरी ओळखून घेतला, ज्यानं परमात्मा ओळखून घेतला ना, त्याचाच खरा संसार आहे म्हटले, त्याचाच खरा परमार्थ आहे. मग आपण कोणता संसार करतोय? परमार्थ राहू द्या, दूरची गोष्ट आहे, संसार तरी आपण असा कोणता करतोय? ज्यानं ओळखला हरी तो धन्य संसारी. ज्यानं सात्संगाची हरीची ओळख केली, परमात्म्याची ओळख केली, त्याला संसारी म्हटलेला आहे. आपण कोणता संसार करतोय? मोहमायेच्या रहाट गाडग्यामध्ये फिरलेलो आहे, फिरलेलो आहे, फिरलेलो आहे सात्संगजी. सगळं इथंच आहे, सगळं इथंच आहे. एक आणलं तर ते पुरत नाही, दुसरं आणलं तर ते पुरत नाही. दोन लेकर आहेत तर सात्संगजी याचं कमी का त्याचं करू का, काय करू, काय करू, काय करत आहे आपण? हे तर होत आलेलं आहे, पुराण काळापासून हे होत आलेलं आहे. सात्संगाची कष्टानं जे करावं लागतं ना, त्याचं नाव परमार्थ आहे. संसारासाठी कोणाचा संसार थांबला आजपर्यंत सांगा मला? कोणाचं काय थांबलं? जे सगळं म्हणतंय माझ्यामुळं झालं, माझ्यामुळं झालं, मी केलं, मी केलं, सगळं केलं, कोणाचं काय थांबतं? पण परमार्थासाठी सात्संगजी अट्टहास आहे. तो निघून गेल्यानंतर घरामध्ये पहा सात्संगजी, 2 दिवस तरी भाकरीशिवाय राहतात काय? 2 दिवस कशाला, सकाळी झालं तर संध्याकाळी जेवायला लागते का? सगळं माझ्यामुळे होतं ना, मी करत होतो ना, मग का सात्संगाची ते प्रेम तिथं थांबू शकलं नाही?
घ्या आणि या संधीचं सोनं करा. प्रेमाने बोला धन निरंकार जी.
प्रेमच घ्यावे, प्रेमच द्यावे, प्रेमाने हे जग जिंकावे या उक्तीप्रमाणे संतजनांनो सुंदर गौरे महात्मा संयोजक बुलढाणा, तर संतजनांनो यांना आपण श्रवण करूया आणि तदनंतर रांजणगावहून आलेल्या आमच्या छायाबहीनजी बदर यांना सुद्धा आपण थोडक्यात श्रवण करूया. प्रेमाने बोला धन निरंकारजी.
परम सत या निरंकारी सत्संगाच्या निमित्तानं उपस्थित असलेले स्टेज स्वरूप विराजमान महात्मा नारायणजी चव्हाण, बुलढाणा जिल्ह्याचे संयोजक महात्मा.